आजचा माहोल महाराष्ट्राचा काय काय
गणरायाच्या आगमनापासून या या महाराष्ट्रावर असलेले काही संकट, ज्यामध्ये अतिवृष्टी असेल, इतर काही विषय असतील, त्याचा सगळ्याचा निवारण गणपती बाप्पाने केलेला आहे. म्हणून हा एक आनंदाचा क्षण आमच्या आयुष्यामध्ये आम्ही मानतो. गणरायाला सुद्धा आम्ही हेच साकडं घातलं घातलेलं आहे की या महायुतीचं सरकार अत्यंत मजबूतीने पावलं ठेवते, त्यांना तुमचा आशीर्वाद द्या. जे संकट येतात ते निवारण करण्यासाठी आम्हाला ताकद द्या. आणि ज्या अतिवृष्टीमुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे त्याला आम्हाला बळ द्यायचं, त्याला त्याच्या पायावर उभं करायचं, त्यासाठी सुद्धा हे सरकार कटिबद्ध आहे. त्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करतात. आमचे सहकारी अतुल सावे आहेत, ते स्वतः नांदेडला अनेक ठिकाणी जाऊन आले. म्हणून हा उत्सव साजरा करत असताना ज्याच्यावर संकट आलंय त्यांना सुद्धा धीर द्यायचं काम हे सरकार करतो. म्हणून आम्ही दोन्ही भूमिकेमध्ये आहोत. म्हणून गणरायाला साकडं घातलंय की आम्हा सर्वांना, सर्व शेतकरी बांधव असतील, कष्टकरी असतील, सर्वसामान्य असेल, यांना सगळ्याला बळ दे, कोणतंही संकट आमच्यावर येऊ देऊ नकोस.
आता आरतीच्या वेळेस तुम्ही अचानक Khaire यांच्यावर रागावले. काय आरती करण्याचा परंपरा आहे की
काय आणखीनही काही लोकांना त्यांचं
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
असलेलं आताच अस्तित्वाबद्दलची जाणीव थोडीशी कमी जास्त होती, म्हणून कधी कधी त्यांना सांगावं लागतं की बाबा आता हे नाही ते दिवस, जे दिवस आहे त्या दिवसाप्रमाणे थोडंसं असलं पाहिजे, माणसाने परिस्थिती जाणीव ठेवली पाहिजे, हे सगळ्यांनाच माफ सांगतो.
गाण्यातही गाण्यातही तेच सांगत होते का स्टेजवर? आठवण पुन्हा पुन्हा.
तुम्ही आठवण करून दिली.
नाही, मला एक मिनिट.
काल आमचे मित्र.